चिंचवड परिसरात राहणारे सिनियर सिटीजन यांना व्हॉट्सॲपवरून कॉल आला होता की ते CBIचे अधिकारी बोलत आहेत, बँक अधिकारी बोलत आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये असलेली रक्कम ही फ्रॉडची रक्कम आहे अशी भीती घालून त्यांच्याकडून 1 करोड 8 लाख रुपयाची रक्कम प्राप्त करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये आम्ही पुण्यातून 3 आरोपींना अटक केलेली आहे. API स्वामी आणि पथक यांनी जयपूरवरून मयंक गोयल ह्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडे अजून आम्ही तपास करत आहोत. सायबर सेल पिंपरी चिंचवडकडून ज्येष्ठ नागरिकांना आव्हान करण्यात येते की सोशल मीडियावरून आपल्याला प्राप्त होणारे कॉल्स, त्यामध्ये CBI अधिकारी, नार्कोटिक्सचे अधिकारी, त्यानंतर जे इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने धमकी देऊन त्यांना डिजिटल अरेस्ट करण्याची भीती दाखवली जाते आणि त्यांच्याकडून फसवणूक करून पैसे प्राप्त केले जातात. तर अशा प्रकारे येणाऱ्या कोणत्याही कॉलला सिनियर सिटीजन यांनी बळी न पडता असे कॉल प्राप्त झाल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार देण्यात यावी.